छिद्रातून बाहेर निघते.
बाहेर.
हो हो हो.
म्हणजे लिव्हरची गरज नाही.
लिव्हर.
आता हे बा, हे अलीगड कुलूप आहे का नाही? किती मोठं वजनदार आहे अलीगड. हे बा, हे बा, याच्यात लिव्हर आहे.
लिव्हर आहे कमीत कमी.
याच्यात आपल्याजवळ एक एवढे
काहीच नाही,
विदाऊट लिव्हर.
एवढे कलाकार माणसं.
साधी पुंगळी आहे. चला, तुम्ही ते घ्याला. हे
झाली की शूटिंग झालं?
शूटिंग
हां.
कारण लागते. हे एक साधं कुलूप आहे. कितीही ताकद लावली तरी हे उघडता येत नाही. आणि याला चाबीसाठी ही चाबी आहे आणि चाबीसाठी ही एक जागा दिलेली आहे.
हे आणि फिरवा.
ही बस या पद्धतीनं फिरवायची. चाबी ज्यावेळेस पूर्ण आतमध्ये जाते,
सरळ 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 अँगलमध्ये.
सरळ दाबा.
ही चाबी गेली. हे दाबल्यानंतर
हळू हळू सरळ नाही सरळ गेले.
चाबी काढा.
सरळ.
हा, बोला.
हे
हा, बोला.
उघडलं.
कुलूप.
हो.
आणि या साध्या यामध्ये कुठलंच लिव्हर नाही.
लिव्हर नाही काय नाही.
ही साधी एक
नाही नाही.
हा.
लोखंडाची पंचधातूची पुंगडी आहे.
बस.
आणि यामध्ये अतिशय कोरीव काम, जवळपास 250 वर्षा अगोदरचं हे कुलूप आहे.
हा हा.
बापा, आपल्या
फोटो कोण्या कंपनीसारखा काय कुठं आहे?
ही चाबी या पद्धतीनं
गावच्या याने करेल आहे ना, गावातच कुलप तयार केले ते.
अच्छा.
हे मग
हा, नेमकं गेले का कुठे?
या पद्धतीने हे आतमध्ये गेल्यानंतर आपण सहजरित्या हे उघडू शकतो.
हे साधं आता हे दुर्मिळच आहे म्हणा.
हे
<laughs>
कुलूप मछलीच्या तोंडाचं
अच्छा.
ते
हे असे प्राचीन मध्ययुगीन काळातील कुलूप
बर, त्याचा बायोडाटा पाठवा ना मग.
मच्छीचं ते आणतो मछलीचं.
हे आहे.
हा हा.
हे एक मॅजिक कुलूप आहे.
बाबळूजवळ द्या पाठवून बायोडाटा म्हणजे त्याच्या मोबाईलवर.
याला चारही बाजूंनी जागा कुठंच नाही.
छिद्र नाही आहे.
हा, चाबीसाठी रोखणे.
हो ना.
ही
ये
हो, बायोडाटा द्या पाठवून, मग मी पाहतो.
चाबी आहे आणि चाबी ठेवण्यासाठी किंवा चाबीच्या मार्गातून हे कुलूप उघडण्यासाठी अशी कुठलीच जागा नाही.
ठीक आहे.
हे उघडण्याचं पद्धत ही मॅजिक कुलूप आहे.
मॅजिक लोहचुंबक.
लोच ही याला लावली आणि हे दाबलं,
हां हां, लोहचुंबकच आहे ते. हां हां हां, उघडलं. हे उघडलं. हां हां,
हे कुलूप उघडलं. हे बस, ही चाबी बाजूला काढता
काढले. हां,
झालं लॉक.
कुलूप लॉक.
आता काहीच करू
ॲटोमॅटिक
कितीही ताकद लावली हे कुलूप उघडत नाही.
उघडत नाही.
नाही आणि ॲटोमॅटिक लॉक झालं.
ही मॅजिक कुलूप आहे, नागपूरकर भोसले यांच्या कालावधीतील.
हां, हे हे बा, याला जागा दिसत नाही, छिद्र कुठे घाला.
यालाही हे कुलूप कसं खोलायचं,
लावायचं उघडायचं कसं?
उघडायचं कसं? एक
एक पॉईंट त्याच्यानं.
याला कुठे छिद्र नाही.
मासोळीच्या आकाराचं कुलूप आहे.
हां, एक पॉईंट आहे याच्यात.
हो, आता ही आपण प्रत्यक्षात उघडून पाहूया.
हां, तोडा ना ते, तोडा ना.
नाही, नाही.
आपण मग घ्या ना.
नाही, नाही, तोडू नका आजोबा, तोडू नका ना, तोडू नका.
थांबा थांबा मामा, थांबा ना.
ठेव करून.
हे चारही बाजूनं हे आहे.
हां.
मछली जागा किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर आतमधल्या
याला छिद्र,
हां.
याच्यावर राहायचं. ही इथं जागा आहे.
हळू सरळ घालायचं, सरळ अगदी जरा दे. हां, फिरवा. उघडलं.
चाबी अंटी झाली. सरळ आहे ना?
नाही ते मग हां, बस तेवढंपर्यंत.
ही कुलूप
हां, हे किल्ले डबल.
आणि ही किल्ली आहे. हे जर या पद्धतीने ठेवलं तर आपल्याला
हे उघडते.
तिथं छिद्रसुद्धा दिसत.
छिद्र सुद्धा दिसत नाही.
हां हां.
चारही बाजूनं मासोळीचा आकार आणि वरच्या बाजूने हे लॉक आहे.
हां.
साधारणतः हे कुलूप किल्ल्यामध्ये संरक्षणाच्या दृष्टिकोनातून प्रवेशद्वारावर लावल्या जात होते.
हरिद्वारवरून आणले ते.
हे कुलूप शंकररावजी सराफ वाळेगाव यांच्या वास्तुसंग्रहालय असून हे हरिद्वार येथून यांनी आणलेले आहे.
त्यांचा संग्रह आणि विकत आणले. म्हणजे मजेशीर आहे. उघड.